नमस्कार भावा बहिणीनो, तर सगळीकडं वातावरण लय खराब झालं आहे. कधी ढगाळ वातावरण, कधी पाऊस आहे. आमच्या इकडे तर रात्री पाऊसही पडला आहे आणि ऊनही बी थंडी बी, त्याच्यामुळं सर्दी खोकला हे आजार बरेच झालं ती. तर मग आमच्या इकडे बी रामदासला त्याच्या दादाला लय खोकला येतोय, त्यासाठी आम्ही आज आहे ना घरगुती खोकल्यासाठी उपाय करणार आहे. तर चला आपण आज आहे ना काय काय साहित्य लागणार आहे त्या खोकल्याच्या औषधाला ना, ते आम्ही आज करून दाखवणार आहे तुम्हाला. तर पर आपल्याला आहे ना आज कडा करायची, तर त्या कड्यासाठी आहे ना काय काय साहित्य लागत आहे ना ते मी आज आपल्याला दाखवते. त्या कड्यासाठी आपल्याला तुळशीची पानं लागतील. आपल्या दारातच तुळस लावेल आहे, तर मग मी तुळशीचं दर्शन घेऊन मग पानं खुडते. तुळस म्हणजे प्रत्येकाच्या दारातच राहते लावेल, ती देवीच मानली जाते का नाही एक. तर मग ह्या पानं खुडल्या ती बरीचले. तर ह्या कड्यासाठी साहित्य मी थाटीत काढून घेतलं आहे पा. हा गवते हे ना आपण चियाते वापरू श म्हणजे वापरतोयच, आमच्या गावाकडे लावित हे. आणि ह्या तुळशीची पानं ती मी अंदाजेच घेतल्या ती, तरी दहा बारा असतीलच, आपण जास्तही वापरू शकता ती, जसा कडा आपल्याला करायचा तसा. आणि गुळ आहे, हा गुळ आहे काय प्रत्येकाच्या एवढं उपलब्ध राहतोयच म्हणा. आणि ह्या एवढ्या लवंगा घेतल्या पाच सहा ती ह्या आपल्या मसाल्यात राहत्या ती, आपण कालवणातही वापर करतोय, कालवणासाठी ह्या चांगल्या राहत्या ती. आणि मग आता आपल्याला ना अजून हळदही घालायची, पण त्या आपण कडा करताना ना मग टाकणार आहे हळद. तर चला आपलं हे एवढं साहित्य मी घेतलं आहे, तर आपण करू आता कडा. तर भावा बहिणीनो आता आपण आहे ना कडा करणार आहे, लगेच सुरुवात करायची. तर आम्ही आहे ना टोप घेतला आहे बा, याच्यात आहे ना याच्यात करायची आहे कडा. तर मग ह्या चुलीवर ठेवते मी, आणि त्याच्यात आहे ना हे गलासभर पाणी टाकायचं एवढं. हा, आणि त्या आटून मग अर्धा गलास होईल ना असा करायचा, म्हणजे मग ते सगळं रसकस उतरतोय का नाही, मग भारी कडा होतोय. तर मग ह्या साहित्य आपल्यावाला एवढा, तर मग अशी आला नाही सांगायचं ध्यानात राहिलं. ह्या आला बरं का, ह्या आलासुद्धा जेवणात आपण वापरतोय, मसाला वाटताना मसाला चांगला राहतोय. तर ह्या आला आता आपण याच्यात आहे ना एक एक साहित्य टाकून घेऊ. ह्या गवत्याच्या आणि ह्या तुळशीची पानं आहे ती, आला आणि ह्या लवंगा ती आणि गूळ. जे थोडीशी आहे ना आपण हळदही टाकणार आहे, छोटा चमचा हळद टाकायची, हळद हळद टाकून घेऊ आपण थोडीशी.
मग याला आहे ना अशी मस्तपैकी उकळी येऊन द्यायची, चांगला आटून द्यायचा. एक गलासाचा आहे ना अर्धा गलास होईल असा पाणी करायचा, म्हणजे मग तो कडा भारी लागतोय. तर चला आता आपण कडा करायला ठेवला आहे, त्याला चांगली उकळी येईल आता. तर भावा बहिणीनो हा आपला घरगुती उपाय आहे बिन पैशाचा. तर याने ना इफेक्ट म्हणजे काही इफेक्ट होत नाही शरीरावर, चांगले आयुर्वेदिक आहे का नाही. मग आपण डॉक्टरचाही सल्ला घेऊ शकता, पण प्रथम आपला गावा घरगुती उपचार करून पाहायचा. फरक पडला तर पडूनही जातोय, म्हणजे पडतोयच. आम्ही ह्या लहानल्या पोरांनी शक्यतो हा काढा करीतोयस. तर आपला हा काढा आता उकळी आले याला.
तर आता हे पहा मित्रांनो, एकदम कडा आपला मस्त उकळी आले त्याला, पण तो अजून आटला नाही. असा जरा सांडशीना हलवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात गवत्या टाकेल्या आपण, आलंय, लवंगे, गुळ, गुळ विरून गेला असेल त्याच्यामुळे त्याला पिवळेपणा आला आहे आणि हळदीमुळं चांगला असा हलवून घेतला ना, पुन्हा ठेवून देऊ आपण चुलीवर. खालून जाळ चांगला करायचा, म्हणजे लवकरच उकळी येऊन चांगलं त्याच्यातलं जीवनसत्व आहे ना, अख्खं जीवनसत्व ह्या पाण्यात उतरतात. पूर्ण बराच लय आटून द्यायचा, अर्धा ग्लास होऊन द्यायचा, एक ग्लासाचा. ते पहा आता पूर्ण आटला आहे पहा, फक्त थोडा राहिला शिल्लक, म्हणजे पूर्ण आता याच्यातलं जीवनसत्व याच्यात उतरलं मित्रांनो. तर चला आता आहे ना ठेवू उतरून, आता मस्तपैकी आपण ह्या उतरून ठेवू आणि मग आपल्याला आता गाळून घ्यायला लागेल. आणि आता नाही मित्रांनो, आता आपल्या प्रत्येकाच्या घरी चियाची गाळणी तर राहतेच ना, त्या चियाची ज्या गाळणी नाही ना मित्रांनो गाळून घ्यायचा आहे पहा. या गलास एक काचाचा गलास, या काचाच्या गलासात आपण आता चियाच्या गाळणीना चांगला गाळून घेऊ, म्हणजे घाण बिन त्याच्यात काही येत नाही बुवा. ही पाहिजे गाळणी आमच्याकडं, आम्ही चियालाहीच वापरतोय. आता चला घेऊ गाळून हा. आणि हे ना मित्रांनो, या घटपणा येतोय पूर्ण, या गाळणीतून सुद्धा पडायला म्हणजे थोडा लवकर पडत नाही ह्या, याला आता एकदम असा घटपणा येतोय पहा. आणि दुसरं काय असतं ना पाणी बी नाही तर लगेच गपकन पडला असता. आता पाणी आहे त्याच्यात, पण बरंच आपण मिक्स म्हणजे याच्यात आता गुळाचाही पाक झाला असेल ना थोडासा, तर मग ते पहा पडतच नाही या गाळणीतून. घेऊ थोडा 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 हला गाळणीला हलवून मग पाडून त्याच्यात. या थोडासा मित्रांनो एकच टायमाचा केला आहे.
या दोन तीन टाईम घेतला ना तरी चालत आहे. याच्यापासून काही शरीराला धोका नाही मित्रांनो. हे गावठी औषध आहे आपला. आता या अर्धाच ग्लास आहे पहा. आता त्याच्यातून हे रामदासला द्यायचे थोडा, मी पिणार आहे थोडासा. हे पहा एकदम कसा उसाचा रसावाने वाटत आहे ना, एकदम मस्त वाटत आहे मित्रांनो. हे पहा आणि पियाला गोड लागत आहे, कारण गुळ टाकेला आहे आपण याच्यात ना.
तर आता हा काढा आहे ना रामदासला आणि तिच्या दादाला द्यायचे, दोघांनी खोकला येत आहे का नाही, तर मग अर्धा ग्लास येते थोडा थोडा दोघांनी देणार आहे ओतून. तर रामदासला देते, रामदासला येत आहे खोकला, तर गेलता आज शाळेमध्ये, तर पितोय मग कसं आहे काही सांगाल आता तो. हा रामदासही म्हणतोय मस्तपैकी आहे. या पर रामदासचा दादा आहे पेत ती, मग कसा काही सांगतील ते कसा काय.
एकदम मस्त आहे, गोड आहे मित्रांनो. तर आपण पण कधी कधी असा उपाय घरी करावा.
तर भावा बहिणीनो हा असा आपला घरगुती उपाय, तर आपल्याला त्यांना फरक पडला तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जास्तच वाढला तर मग आपण आवश्यक डॉक्टरची डॉक्टरचा सल्ला घ्यायचा. तर कसा वाटला व्हिडिओ आज, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या आपण नवीन व्हिडिओमध्ये सात वाजून सात मिनिटांनी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.